नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 6 एप्रिल 2025 रोजी आहे श्रीरामनवमी. हा दिवस विशेष आहे, कारण याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला आहे आणि त्याचबरोबर नवरात्रीची सांगता याच दिवशी होणार असून घट विसर्जन देखील केलं जाणार आहे. हा दिवस केवळ उपवास आणि पूजेसाठीच नाही, तर शुभ संधीसाठी सुद्धा देखील घेऊन येणार आहे. विशेष उपायांसाठी जे तुम्हाला सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया रामनवमीच्या दिवशी कोणते उपाय करावे आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. या दिवशी करायचा एक उपाय जो आपल्याला सुख, समृद्धी, धनसंपत्ती आणि घरात चैतन्य निर्माण करून देऊ शकेल. 6 एप्रिल रोजी रामनवमी आहे. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला. शिवाय याच दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे, ज्याला महानवमी असं म्हणतात. आता रामनवमी आणि महानवमी यात काय फरक आहे हे आधी जाणून घेऊया. श्रीरामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवरात्रीला झाला म्हणून ती रामनवमी साजरी केली जाते. तर महानवमी ही नवरात्रीच्या 9 दिवसांच्या शेवटी त्याच दिवशी साजरी केली जाते, जी देवी दुर्गेच्या पूजेला समर्पित आहे. रामनवमीला दिवसा पूजा महत्त्वाची असते, तर महानवमीला नवरात्रीच्या रात्री पूजा करण्याचं विशेष महत्त्व असतं. विशेषतः प्रदोष आणि निषेध काळात पूजा केली जाते. रामनवमीच्या दिवशी रामचरितमानस, रामरक्षा स्तोत्र, रामचालिसा, मूळ रामायण किंवा रामगीता यांचं पठण केलं जातं. तर महानवमीला दुर्गा सप्तशती, चंडीपाठ, दुर्गा चालिसाचं पठण केलं जातं. शिवाय चैत्र महिन्यातील प्रभुतिथीला श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हा दिवस नवरात्र सप्तमीचा दिवस असतो. विशेषतः यंदाची रामनवमी रविवारी आली आहे, त्यामुळे सूर्यदेवाशी संबंधित उपाय करणं अधिक लाभदायक ठरू शकतं असं सांगितलं जातं. मग अशा वेळी काय करावं, तर श्रीरामनवमीच्या दिवशी संपूर्ण पूजा करावी. घरातील मंदिरात रामदरबाराची स्थापना केली जाऊ शकते. प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत आणि शत्रुघ्न यांच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर तो स्थापित करावा. गंगाजल शिंपडून मंदिर शुद्ध करावं. श्री गणेशाची पूजा करावी आणि त्यांच्या पूजेनंतर प्रभू श्रीराम आणि त्यांच्या कुटुंबाचा अभिषेक करावा. अभिषेकासाठी गंगाजल, पंचामृत, दूध, तूप, मध, दही आणि साखर, सुगंधित जल वापरावं. अभिषेकानंतर मूर्तीला फूल, हार, अत्तर, चंदन, नवीन वस्त्र अर्पण करावी. विशेषतः नैवेद्य अर्पण करावा. गोड पदार्थ अर्पण करावेत. पंचामृत, बेसन लाडू, गूळ, चणाचा प्रसाद द्यावा. फळ असेल तर केळी, सफरचंद, संत्री किंवा हंगामी फळ अर्पण करावी.
भक्तिभावाने धूप, दीप, कापूर लावून आरती करावी. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचे नामस्मरण आणि ग्रंथवाचन केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. यासाठी पठण करायचे मंत्र कोणते? तर श्रीराम रक्षा स्तोत्र, जे शत्रूंच्या नाशासाठी वाचावं. सुंदरकांड, जे संकट निवारणासाठी वाचावं. अध्यात्म रामायण किंवा वाल्मिकी रामायणाचे काही भाग वाचावे. याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आता या दिवशी करायचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय कोणता? तर प्रभू श्रीरामचंद्रांना अभिषेक केल्यानंतर, त्यांची पूजा केल्यानंतर मनोकामनापूर्तीसाठी प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव 11, 21 किंवा 108 वेळा तरी वहीवर लिहावं. शक्य असल्यास बाळ श्रीरामाला खेळणी किंवा झोपाळा अर्पण करावा. यामुळे घरात आनंद टिकून राहतो. याचबरोबर आपण तुळशीसमोर बसून रामचरितमानस किंवा सुंदरकांड पठण करावं. या दिवशी दुपारी 12 वाजता रामजन्मोत्सव सोहळ्याचा जयघोष करावा. यावेळी जयराम जयराम श्रीराम जय श्रीराम असं म्हणावं. आता यंदा रामनवमी रविवारी आली असल्यानं सूर्यदेवाची पूजा करणंही शुभ ठरू शकतं. त्यासाठी सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्या भरून त्यात पाणी, लाल फुलं, गूळ आणि तुळशीपत्र टाकून सूर्यदेवाला अर्घ द्यावं आणि ओम धुनी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. गुळाचं सेवन करावं आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना गूळ, गहू आणि डाळ यापैकी काहीही दान करावं. याचबरोबर या दिवशी घट विसर्जन आहे आणि तो कधी व कसा करावा? तर सकाळी देवीची महापूजा करून घट विसर्जन करता येऊ शकतं. देवीला गुलाल, हळदी कुंकू, लाल वस्त्र, फुलं अर्पण करावी. नदी, तळे किंवा घराच्या बागेतच पाण्यात घट विसर्जन करावं. घटातील पाणी घरात शिंपडून उरलेलं पाणी झाडांना अर्पण करावं. आता रामनवमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये? तर रामनवमीला काय करावं? तर सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करावे. श्री रामचंद्राचं ध्यान करून रामचरितमानस वाचावं. रामदरबाराची पूजा करावी आणि नैवेद्य दाखवावा. या दिवशी भगवान हनुमानाची विशेष पूजा करून गुळ चण्याचा प्रसादही वाटावा. काय करू नये? तर मांस, मद्य आणि तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. घरात वाद किंवा द्वेष टाळावं. खोटं बोलू नये. कर्ज किंवा कोणाकडूनही उसनवारी या दिवशी अजिबात घेऊ नये. या दिवशी एक महत्त्वाचं काम तुम्ही करावं, ते म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात जाऊन श्रीराम श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम श्रीराम नाम वरानने या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच या दिवशी रामस्तुतीचा पाठ करावा. असं केल्यानं प्रभू श्रीरामचंद्र लवकर प्रसन्न होतात. जय श्रीराम. धन्यवाद.